तो आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो। क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा सालो।
नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती ज्याचं नाव आहे SK Creation. तर मित्रांनो, आपला आजचा जो व्हिडिओ आहे जे ट्रेंडिंगला सॉन्ग चालू आहे मित्रांनो श्रीवल्लीचं, म्हणजे पुष्पा 1 मधला जे सॉन्ग आहे मित्रांनो वापरून आजचा जो व्हिडिओ आहे तो बनवला आहे. एकदम फुल पाहिला व्हिडिओ झालेला आहे. आजचा व्हिडिओ आपण कॅपकटमध्ये एडिट केलेला आहे. व्हिडिओ तुम्हाला पुढे बघायला मिळणारच आहे. त्यासाठी व्हिडिओ अजून एक लाईक केलं नसेल ते व्हिडिओ लाईक करून नक्की चॅनल सबस्क्राईब करून घ्या. सोबत या व्हिडिओचे मटेरियल आहे ते आपल्या वेबसाईटवरती मिळणार आहे. वेबसाईट तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ते जाऊन तुम्ही एक वेळेस बघू शकता. जर तुम्हाला बघता येत नसेल, म्हणजे जर तुम्हाला वेबसाईट वापरता येत नसेल तर त्यावरती आपण एक व्हिडिओ बनवला आहे, त्याची पण जी लिंक आहे तुम्हाला आपल्या चॅनलवरती किंवा आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. चला तर मित्रांनो, आपण आपल्या व्हिडिओला डेमो बघू आणि एडिटिंग कसं करायचं हे मोबाईल स्क्रीनवर जाऊन शिकूया.
है मेरे पीछे पर ये सर ये झुकने ना दूं दुनिया के।
You're a superhero.
Okay, तर मित्रांनो आपण आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती आलेलो आहोत. आल्याच्यानंतर तुम्हाला ते काय करायचं, आपलं जे सुपर VPN आहे ते कनेक्टिंग करून घ्यायचं. मी ऑलरेडी कनेक्टिंग ठेवलेलंच आहे. त्यानंतर तुमचं जे कॅपकट ॲप आहे ते कॅपकट तुम्ही ओपन करून घ्यायचं आहे. ओपन करून घेतल्याच्यानंतर तुम्हाला काहीसं अशा प्रकारे दिसून जाईल. ते खाली मित्रांनो तुम्हाला टेम्पलेट नावाचं एक ऑप्शन आहे, ते त्यावर तुम्हाला क्लिक करून द्यायचं. त्यावेळेस तुम्ही क्लिक करून देऊ शकता, तुमचं टेम्पलेट जे आहे ते तुम्हाला इथं आलेले असतील तर तुमचं VPN जे आहे ते कनेक्टिंग झालेलं आहे. जर आले नसतील तर मित्रांनो तुम्हाला VPN बंद करायचं आहे आणि परत कनेक्टिंग करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला वरती इथं न्यू प्रोजेक्ट आहे त्यावर तुम्हाला क्लिक करून इथं फोटोमध्ये जाऊन अल्बममध्ये जायचं आहे. अल्बममध्ये गेल्याच्यानंतर मित्रांनो तुमचा जो काही फोटो असेल तो फोटो ॲड करून घ्यायचा. तर मी माझा एक फोटो ॲड करून घेतलेला आहे. ॲड करून घेतल्याच्यानंतर थोडंसं अशा प्रकारे करून घ्यायचं आहे. परत ॲड ॲडो आहे त्यावरती तुम्हाला क्लिक करून द्यायचं आहे. ते फाईलमध्ये जायचं आहे आणि मी मित्रांनो तुम्हाला एक सॉन्ग दिलेला आहे, मी व्हिडिओ दिलेला आहे, तो ॲड करून घ्यायचा आहे. ॲड करून घेतल्याच्यानंतर त्या आपल्या फोटोवरती क्लिक करायचं आहे. ही जी लेअर मित्रांनो अशा पूर्ण व्हिडिओ ती वाढवून घ्यायची आहे. मी बरोबर आपला जो आहे इथून कटिंग व्यवस्थित होऊन जाईल. एक्स्ट्रा पण आपण डिलीट करून घ्यायचं आहे. परत तुम्हाला सुरुवातीला यायचं, सुरुवातीला आल्याच्यानंतर थोडंसं बॅक यायचं आहे. इथं इफेक्ट्समध्ये जायचं आहे. इफेक्ट्समध्ये गेल्याच्यानंतर इथं व्हिडिओ इफेक्टमध्ये जाऊन थोडंसं तुम्हाला अशा वेळी लोडिंग होऊन जाईल. लोडिंग झाल्याच्यानंतर थोडं आपण खाली जायचं आहे. खाली गेल्याच्यानंतर यस मुवमेंट हा नावाचा एक इफेक्ट आहे तो ॲड करून ओकेवरती क्लिक करून द्यायचा आहे. त्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला थोडंसं अशा वेळी पुढे यायचं, जिथं आपला इफेक्ट येतो तिथे यायचं आहे. तिथं आल्याच्यानंतर परत तुम्हाला व्हिडिओ इफेक्टमध्ये क्लिक करायचं आहे. ट्रेंडिंगमध्ये एक नंबरचा इफेक्ट ॲड करून ओकेवरती क्लिक करून द्यायचा आहे. मी आपला इफेक्ट जो आहे तो अशा प्रकारे दिसून जाईल. तर मित्रांनो तुम्हाला जर अशा इफेक्ट जर ॲड करायला येत नसतील तर त्यासाठी तुम्हाला थोडंसं बॅक यायचं आहे, तर ओव्हरलेमध्ये यायचं आहे, ॲड ओव्हरलेमध्ये यायचं आहे.
इथं व्हिडिओजमध्ये यायचं आहे. व्हिडिओजमध्ये आल्याच्यानंतर इथं ऑल सिलेक्ट करायचं आहे तुम्हाला मित्रांनो. ऑल सिलेक्ट केल्याच्यानंतर मी तुम्हाला एक व्हिडिओ दिला, तो व्हिडिओ ॲड करून थोडंसं बॅक यायचं आहे आणि व्हिडिओ मित्रांनो आपल्याला लहान करून तो कुठेही एका कोपऱ्यामध्ये सेट करून घ्या. तर असा मी व्हिडिओ पूर्णपणे आपण सुरुवातीला घेऊन थोडंसं बॅक येऊ, म्हणजे आपल्याला व्हिडिओ प्रमाण जे आहे इथून एडिटिंगसुद्धा करता येईल. तर अशा वेळी झाल्याच्यानंतर बघू शकता जिथं आपला इफेक्ट संपतो तिथे यायचं आहे. आपण ते इफेक्ट्समध्ये जाऊ म्हणजे आपल्याला समजून जाईल. तर बघू शकता तिथं आल्याच्यानंतर तुम्हाला इथं परत व्हिडिओ इफेक्टमध्ये यायचं आहे. तुम्हाला परत थोडंसं खाली जायचं आहे. खाली गेल्याच्यानंतर तुम्हाला जो इफेक्ट आता दिसत आहे स्क्रीनवरती तो हा तुम्हाला ट्रेंडिंगमध्ये मिळून जाईल. तर बघू शकता रोलिंग फिल्म हा जो इफेक्ट आहे ॲड करून घ्यायचा आहे. ओकेवरती क्लिक करायचं आहे. इथे ॲडजस्टेबल आहे, ॲडजस्टेबलवरती क्लिक करून फिल्टरचा पूर्णपणे कमी करून ओकेवरती क्लिक करून द्यायचं आहे. म्हणजे तुमचा जो मोबाईल आहे म्हणजे सॉरी तुमचा जो फोटो आहे तशा वेळी दिसून जाईल. परत तुम्हाला थोडंसं वाढवायचं आहे इफेक्ट आपला. त्याच्यानंतर परत जिथं आपला इफेक्ट चालू होतो तिथे यायचं आहे. परत इथं बॉडी इफेक्टमध्ये जायचं आहे. परत तुम्हाला इथे थोडंसं लोडिंग होऊन जाईल. लोडिंग झाल्याच्यानंतर इथं खाली हा जो इफेक्ट ॲड करून ओकेवरती क्लिक करून द्यायचा आहे. ॲडजस्टेबलमध्ये जायचं आहे. साईज मित्रांनो पूर्णपणे थोडीशी लहान करून घ्यायची आहे. बघू शकता तुमच्या फोटोनुसार साईज जी आहे ती व्यवस्थित ॲडजस्टेबल करून घ्या. तर मी आणि आपली सॉरी मी इथं स्पीड कमी केलेली आहे मित्रांनो. इथे रिसेट करतो आणि आपली साईज जी आहे इथे थोडीशी कमी करून घेतो. बघू शकता इथे कमी केली तर चालेल. तो ओकेवरती क्लिक करून द्यायचं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, थोडंसं अशा वेळी पुढे यायचं आहे. म्हणजे जिथं आपला इफेक्ट संपतो तिथे यायचं आहे. ते व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचं आहे. व्हिडिओ इफेक्टमध्ये आल्याच्यानंतर ट्रेंडिंगमधला 2 नंबरचा जो इफेक्ट आहे त्यावरती क्लिक करून ओकेवरती क्लिक करून द्यायचं आहे. म्हणजे मित्रांनो आपला इफेक्ट जो अशा प्रकारे दिसून जाईल. त्याच्यानंतर जिथं आपला इफेक्ट संपतो तिथे यायचं आहे. बघू शकता इथं आपला इफेक्ट संपतो. त्यानंतर बॉडी इफेक्टमध्ये यायचं आहे. बॉडी इफेक्टमध्ये आल्याच्यानंतर थोडंसं पुढे जाऊन इथं ग्लोनिंग लेन्समध्ये जायचं आहे आणि इफेक्ट थोडंसं लोडिंग होऊन गेल्याच्यानंतर आपला बॅकग्राऊंड जो इफेक्ट आहे तो इथं ॲड करून घ्यायचा. तर तो इफेक्ट मित्रांनो कुठं आहे आपण शोधून घेऊ. तर मित्रांनो इथं हा आपला इफेक्ट आहे त्यावरती क्लिक करून ओकेवरती क्लिक करून द्यायचं आहे. म्हणजे आपला इफेक्ट होतो अशा प्रकारे दिसून जाईल. परत त्या व्हिडिओवरती क्लिक म्हणजे इफेक्टवरती क्लिक करून इफेक्ट कॉपी करायचा आहे. परत जिथं 1 नंबरचा आपला इफेक्ट संपतो बघू शकता इथे इफेक्ट संपल्याच्या नंतर परत 2 नंबरच्या इफेक्टवरती क्लिक करून इफेक्ट थोडासा अजून पण लहान करून घ्यायचा आहे. परत या इफेक्टची कॉपी करायची आहे. कॉपी केल्याच्यानंतर परत जिथे इफेक्ट संपतो तिथे यायचं आहे आणि ह्याचा परत एक्स्ट्रा पार्ट इथं कट करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे घेतल्याच्या नंतर परत तुम्हाला जिथे इफेक्ट संपतो तिथे यायचं आहे. इथे व्हिडिओ इफेक्टमध्ये जायचं आहे. परत 2 नंबरचा इफेक्ट ॲड करून ओकेवरती क्लिक करून जायचं आहे. आणि मित्रांनो परत जिथं आपला इफेक्ट चालू होतो तिथं यायचं आहे सुरुवातीला, इथे बॉडी इफेक्टमध्ये यायचं आहे. त्यानंतर परत तुम्हाला ग्लोनिंग लेन्समध्ये यायचं आहे. ग्लोनिंग लेन्समध्ये आल्याच्यानंतर ह्याच्यामध्ये भरपूर इफेक्ट आहेत. तुम्ही ह्याच्यामधला कोणताही जरी एक इफेक्ट दिला तरी चालेल. त्याच्या टेक्नॉलॉजी हा जो इफेक्ट आहे ॲड करून ओकेवरती क्लिक करून देतो मी. तर बघू शकता अशा प्रकारे आपला इफेक्ट वगैरे दिसून जाईल. त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं, जिथं आपला फोटो व्यवस्थित ॲडजस्टेबल होतोय तिथे यायचं. बघू शकता ह्या इथे यायचं आहे. इथे बॉडी इफेक्टमध्ये यायचं आहे. बॉडी इफेक्टमध्ये आल्याच्यानंतर तुम्हाला थोडंसं अशा वेळी खाली यायचं आहे. खाली आल्याच्यानंतर बघू शकता हा जो इफेक्ट आहे हा देऊ शकता किंवा हा पण हा इफेक्ट जो हा देऊन इथं ओकेवरती क्लिक करून द्यायचा आहे. अशा प्रकारे मित्रांनो आपला इफेक्ट दिल्याच्या नंतर परत तुम्हाला ते बॉडी इफेक्टमध्ये यायचं आहे. बॉडी इफेक्टमध्ये आल्याच्यानंतर हा जो इलेक्ट्रो हा जो इफेक्ट आहे ॲड करून ओकेवरती क्लिक करून द्यायचा आहे. त्यासाठी मित्रांनो आपला एक नंबरचा जो आता आपण इफेक्ट ॲड केलेला आहे तो फक्त थोडासा अशा वेळी पुढे सरकून घ्यायचा आहे. मी तो व्यवस्थित ॲडजस्टेबल होऊन जाईल. तर अशा प्रकारे मित्रांनो आपला व्हिडिओ जो झालेला आहे त्यांना परत बॅक यायचं आहे थोडंसं. इथं ओव्हरलेमध्ये यायचं, आपण आता जो व्हिडिओ ॲड केला आहे ते तुम्हाला क्लिक करून थोडंसं पुढं आल्याच्या नंतर डिलीटचं ऑप्शन आहे त्यावर तुम्ही क्लिक करून परत ॲड ओव्हरलीवरती क्लिक करून द्यायचं आहे. तर फोटोजमध्ये यायचं आहे, अल्बममध्ये क्लिक करून तुमचा जो काही लोगो असेल तो लोगो ॲड करून घ्यायचा आहे आणि अशा वेळी लहान करून घ्यायचा आहे. तर व्यवस्थित मित्रांनो सेट करून घ्या तुम्हाला जिथं हवा आहे तिथं. तर मी वरती सेट केलेला आहे. इजी लेअर मित्रांनो मी जे आहे पूर्ण व्हिडिओ ती अशा वेळी ओढून घेतो आणि इथं पुढं पण ओढून घेतो, बघू शकता. त्यानंतर तुम्हाला थोडंसं बॅक यायचं आहे. वरती शेअरचा आहे एक म्हणजे 1080 पिक्सल साईड एक शेअरचा आयकॉन आहे, त्यावर तुम्हाला क्लिक करून इथे तुमचा जो व्हिडिओ आहे तो एक्सपोर्टिंग व्हायला चालू होईल. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. अजून जर व्हिडिओ लाईक केला नसेल व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आणि मित्रांनो व्हिडिओ एक्सपोर्टिंग झाल्याच्या नंतर आपलं VPN जे ते बंद करा अजिबात विसरू नका. तर चला तर मग मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.